नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाच योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, हे पाच योजना कोणत्या आहेत, या पाच योजनेच्या माध्यमातून कोणकोणत्या शेतकऱ्यांना पैसे जमा होणार आहेत, ते कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार, हेक्टरी किती रुपये होणार आणि कधीपासून ॲक्च्युअली शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैशाचं वितरण होणार, या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला शेती संदर्भात संपूर्ण पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्या संदर्भात आणि दोन हजार तेवीसच्या पीक विम्या संदर्भात. मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना अद्यापही दोन हजार तेवीसचा पीक विमा भेटला नसेल तर त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा सोयाबीनचा त्यांचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर यावर्षी सुद्धा खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. आपण जर पाहिलं तर विविध जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा, पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा पीक विमा, एकूण तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा पीक विमा राज्य सरकारच्या माध्यमातून विमा कंपन्यांच्या माध्यमातून मंजूर केलेला आहे आणि आणखीन त्याच्यामध्ये सातशे ते आठशे कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर होण्याची शक्यता आहे आणि एकूण चार हजार कोटीच्या जवळपासचा पीक विमा खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी मंजूर होण्याची शक्यता आहे. आणि जवळपास काही शेतकऱ्यांना वाटप सुरू झाले, ज्याच्यामध्ये नांदेडमध्ये काल परवापासून पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दीडशे कोटी प्लसचं वाटप सुरू झालेलं वाटप झालेलं आहे. वीस तीस कोटी रुपयाचं वाटप ते सध्या दोन तीन दिवसामध्ये कंप्लीट होईल अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या दोन्ही वर्षातला जे काही शेतकऱ्यांना पीक विमा राहिला होता त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली. खास करून सोयाबीन या पिकासाठी आणि कापूस या पिकासाठी दोन पिकाचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. याबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी नुकसान भरपाई, गारपिटीचं अनुदान, सततच्या पावसाचं अनुदान या तिन्ही अनुदानासाठी जे काही शेतकरी वंचित होते, म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केली होती परंतु केवायसी करून देखील सुद्धा सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान आलं नव्हतं, त्याही शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. असं आपल्या राज्य शासनाच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून असं स्पष्टपणे आपल्याला सांगलेलं आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी करून देखील सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीचं अनुदान आलेलं नसेल तर त्यांच्या वाटपाची प्रक्रिया आता शासनाच्या माध्यमातून सुरू झालेली आहे आणि डीबीटी प्रणाली प्रणालीद्वारे या निधीच्या वितरणाची सुरुवात झालेली आहे. त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होईल अशी माहिती सध्या देण्यात आली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर ज्या काही महाडीबीटीच्या योजना आहेत, जसं की आपण तुषार तुषार घेतो, ठिबक घेतो, याही सगळ्यांची सबसिडी जे काही अनुदान आहे शासनाचं शेतकऱ्यांना येणं बाकी होतं तेही अनुदान आता यायला सुरुवात झालेली आहे. पन्नास टक्के असेल, पंच्याहत्तर टक्के असेल, हे सर्व अनुदान यायला सुरुवात झालेली आहे. खास करून मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना. मित्रांनो आपण जर पाहिलं तर पीएम किसान योजनेचे आतापर्यंत एकोणीस हप्ते वितरित झाले आहेत, नमो शेतकरीचे आतापर्यंत सहा हप्ते वितरित झाले आहेत आणि नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याची आणि पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा राज्यातील शेतकऱ्यांना लागलेली आहे. परंतु हा हप्ता कधी येणार याची तारीख तर शासनाच्या माध्यमातून डिक्लेअर झाली नाही, परंतु कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे की तुम्ही केवायसी करून घ्या. केवायसी केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार नाहीये. याचबरोबर तुमचा लँडचा प्रॉब्लेम तो दुरुस्त करून घ्या, याचबरोबर तुमच्या आधारला बँक खातं लिंक करून घ्या. या तिन्ही तुम्हाला कामं करायला सांगलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे ते म्हणजे फार्मर आयडी. मित्रांनो ज्या काही सात योजना आहेत, सात योजनेच्या माध्यमातून राज्यात देशातील शेतकऱ्यांना सक्षम करण्याचं काम केंद्राने हाती घेतलं असं केंद्र सरकार म्हणते. आणि राज्यामध्ये सुद्धा सात योजनेपैकी एक महत्त्वाची योजना ॲग्रीस्टेक योजना, आणि या ॲग्रीस्टेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढायला सांगलं आहे. आता फार्मर आयडी म्हणजे काय, जसं की आपल्या स्वतःचं आपलं आधार कार्ड असतं तसंच शेतीचं आधार कार्ड म्हणजे फार्मर आयडी. आणि हे फार्मर आयडी असेल तर तुम्हाला तुमची सगळी कामे तुमच्या फार्मर आयडीच्याच माध्यमातून होणार आहेत. त्यामुळे फार्मर आयडी काढा. आणि जर तुमच्याकडे फार्मर आयडी नसेल तर तर तुम्हाला पी पीएम किसान योजनेचा लाभ भेटणार नाही, नमोचा लाभ भेटणार नाही, तुम्हाला पीक विम्याचा लाभ भेटणार नाही, अतिवृष्टीचा अनुदानाचा लाभ भेटणार नाही. त्यामुळे फार्मर आयडी काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढण्याकरिता आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन आपलं फार्मर आयडी काढणं अत्यंत गरजेचं आहे, ते सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे तुमचे पीएम किसान आणि नमोचा लाभ इथून पुढे चालू ठेवण्याकरिता तुम्हाला फार्मर आयडी काढणं अत्यंत गरजेचं आहे. आता वळूया मुख्य विषयाकडे की नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत राज्य सरकारने तरतूद केली का, तर नाहीये. नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत राज्य सरकारने कोणतीही तरतूद केली नाही. जसं की वार्षिक सहा हजार भेटतात, आताही ते सहा हजार रुपये भेटणार आहेत. या मागील अर्थसंकल्पामध्ये कोणती तरतूद राज्य सरकारने केली नाहीये. मग मित्रांनो या माग या पाच योजनेसंदर्भातलं छोटंसं अपडेट आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.